काल आपण एक व्हिडिओ केला होता. त्या व्हिडिओमध्ये Devendra Fadnavis यांनी त्यांच्या भाषणात काय काय मुद्दे उपस्थित केले आणि त्या मुद्द्यांचा नेमका अर्थ काय होतो, मुळातच त्या मुद्द्यांमध्ये ठाकरे ब्रँड या संदर्भात त्यांनी मांडलेली काय भूमिका होती, त्याचे अर्थ काय होतात या संदर्भात बोललो होतो. अर्थात आता कुठे ना कुठे Devendra Fadnavis यांनी मांडलेले मुद्दे, ठाकरे ब्रँड विषयी मांडलेले मुद्दे, त्यांना टॅकल करण्यासाठी सांगितलेले काही मुद्दे पाहता ठाकरे बंधू म्हणजे दोघांपैकी कोणीतरी या सगळ्यावर बोलेल याची अपेक्षा होतीच, पण वेगळ्या पद्धतीनं म्हणजे अतिशय वेगळ्या पद्धतीनं बोलतील अशी अपेक्षा नव्हती आणि ते Raj Thackeray यांनी करून दाखवलं. आता राज ठाकरेंनी नेमकं उत्तर काय दिलं, नेमकं त्यांच्या स्टाईलमध्ये त्यांनी उत्तर दिलंय. अर्थात स्पष्ट उत्तर नसलं, एकदम नाव घेऊन उत्तर नसलं तरीही त्यांनी दिलेलं उत्तर हे अत्यंत समर्पक आणि येणाऱ्या काळात वेगवेगळ्या गोष्टी पुढे आणणारं आहे. आता नेमकं ते काय बोलले, त्यांच्या म्हणण्याचा अर्थ काय आहे, Devendra Fadnaviसांसमोर नेमके त्या गोष्टींमुळे काय काय आव्हानं उभं राहू शकतात आणि नेमकं राज ठाकरेंनी कोणत्या मर्मावर बोट ठेवलं या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी सूरज कुमार आणि तुम्ही पाहताय Bol Bindhast. मुळात जेव्हा Devendra Fadnavis यांनी त्यांच्या भाषणात काही मुद्दे उपस्थित केले, त्या मुद्द्यांचा अर्थ आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिला आहे, त्यामुळं त्याला आपण रिपीट करणार नाही. पण आता Raj Thackeray यांनी जे काही मुद्दे मांडले, म्हणजे ते भाषण झाल्यानंतर ठाकरे बंधू किंवा ठाकरे ब्रँड जो आहे त्याचा बँड वाजला असं ते म्हणाले होते. आता खरोखर तसं झालंय का? अर्थात त्याला उत्तर कसं येईल हेही पाहणं उत्सुकतेचं होतं आणि तोच धागा पकडत राज ठाकरेंनी सोशल मीडियाचा वापर केलाच, पण सोबतच बाळासाहेब ठाकरे यांच्या शैलीचाही वापर केला. म्हणजे आपल्याला माहिती आहे की ज्या पद्धतीनं चित्र काढत होते व्यंगचित्र बाळासाहेब ठाकरे, तीच कला राज ठाकरेंनाही अवगत आहे आणि त्याच कलेतून सारखं समर्पक आणि नेमकं बोट दोघंही ठेवत होते. बाळासाहेब ठाकरे ज्या पद्धतीनं बोट ठेवत होते तसंच बोट Raj Thackeray देखील ठेवतात आणि त्यांनी व्यंगचित्र सोशल मीडियावर पोस्ट केले. ते व्यंगचित्र आहे भारत पाकिस्तान संदर्भात आणि काल परवा झालेल्या मॅचच्या संदर्भात. म्हणजे रविवारी जी काय मॅच झाली होती त्या मॅचमध्ये हस्तांदोलन करायचं नाही करायचं, त्यांनी केलं नाही, म्हणजे आपल्या प्लेयरने केलं नाही, मुळात ती मॅच का घेतली, या सगळ्या वेगवेगळ्या चर्चा सुरू होत्या. मॅचनंतरही अनेक चर्चा होत्या. मुळात सगळ्यांचं असं म्हणणं होतं की ही मॅच होऊच नाही. म्हणजे तीच भूमिका जर आपण काँग्रेसच्या काळात जर पाहिली तर महायुतीमध्ये असणाऱ्या पक्षांची होती, पण त्यांनी आज ठोस भूमिका घेतली नाही. हाच धागा पकडत नेमकं विजय कोणाचा झाला असा प्रश्न त्यांनी व्यंगचित्रातून केला. एकीकडे म्हणजे त्या चित्रामध्ये जे काही भारतीय नागरिक आहेत ते पडलेले दिसत आहेत आणि दोघं अमित शाह आणि त्यांचे चिरंजीव म्हणजे BCCI चे प्रतिनिधी आणि भारत सरकारचे प्रतिनिधी असे दोघं तिथे दिसत आहे. आणि नेमकं कोण जिंकलं, म्हणजे आपण जिंकलोय पाकिस्तानसोबत असं एक टॅगलाईन त्यांनी वरती दिली. हे सगळं त्यांनी उपस्थित करून नेमकं सरकारवर, भारतीय जनता पक्षावर, त्यांच्या भूमिकेवर त्यांनी प्रश्न उपस्थित केला. म्हणजे जे काही Devendra Fadnavis काल सांगत होते की आमचा पक्ष असा आहे, आमच्या पक्षाची भूमिका अशी आहे आणि ते माणसासाठी असे असे काम करतात, आणि दुसरीकडे दुसरे जो काही ठाकरे ब्रँड आहे किंवा त्यांचे काही शेवटचे भाषणं पहा, त्यांनी कोणती भूमिका मांडली आहे, म्हणजे आमची भूमिका आणि त्यांची भूमिका यामध्ये जी काही तफावत निर्माण करण्याचा किंवा लोकांच्या नजरेत आणून देण्याचा प्रयत्न Devendra Fadnavis आंनी केला होता, त्याला परफेक्ट टॅकल आणि उत्तर, परफेक्ट उत्तर राज ठाकरेंनी दिलंय. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या आजोबांना अभिवादन करत असताना त्यांनी एक पोस्ट टाकली प्रबोधनकार ठाकरे आणि त्यांच्या विचारांचा जो काही वारसा आहे, लेखन, वक्तृत्व आणि कृती या तिन्ही गोष्टींचा संयम ठेवून, समतोल ठेवून त्यांनी काय काय केलं, म्हणजे आपण जर त्यांचं साहित्य वाचलं असेल तर त्यामध्ये धर्म, जात या संदर्भात त्यांनी स्पष्ट भूमिका घेतलीच आहे, पण जे काही ब्राह्मण आणि ब्राह्मणोत्तर चळवळीच्या संदर्भात ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत याबद्दलही त्यांनी कठोर भूमिका घेतली होती आणि त्या भूमिकेमुळंच त्यांना आजपर्यंत मानलं जातं. तिथूनच खऱ्या अर्थानं ठाकरे ब्रँड सुरू झाला आणि आजच्या स्थितीत जे काही धर्माचं वातावरण सुरू आहे, जातीचं वातावरण सुरू आहे, याला जबाबदार कोण आणि त्याचा बिमोड करण्यासाठी कोणती विचारसरणी लागणार आहे, या सगळ्या गोष्टींचा उहापोह त्यांनी त्यांच्या पोस्टमध्ये केला. याचाच अर्थ प्रबोधनकार ठाकरे यांच्या विचारांचा वारसा समोर ठेवून, त्यांचं उदाहरण समोर ठेवून भारतीय जनता पक्षाला सरळ सरळ राज ठाकरेंनी उडवलंय. म्हणजे जे काही मुद्दे Devendra Fadnavis यांनी उपस्थित केले होते त्या सगळ्या मुद्द्यांना एकाच पोस्टमध्ये परफेक्ट उत्तर राज ठाकरेंनी दिलंय. अर्थात आता Devendra Fadnavis असतील किंवा मग Raj Thackeray असतील, हे दोघंही मोठ्या पातळीवरचे नेते आहेत आणि एकमेकांना चांगल्या पद्धतीनं ते उत्तर देऊ शकतात आणि ते उत्तर देणार आहेत. आता हा जो लढा आहे ठाकरे आणि भारतीय जनता पक्ष किंवा फडणवीस, तो आता इथून पुढच्या काळात आणखी वाढत जाणार आहे. जोपर्यंत महानगरपालिकेच्या निवडणुका संपत नाही तोपर्यंत हा जो वाद आहे तो पेटत राहील. आणि या वादामध्ये म्हणजे आपण जर आजच्या स्थितीत जर पाहिलं तर न भीता डिरेक्ट कोणी जर भाष्य करत असेल, कोणता राजकीय नेता जर भाष्य करत असेल तर ते Raj Thackeray आहेत असंही बोललं जातं किंवा असं मांडलं जातं. आणि अशा मध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी की जेव्हा Udhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्या युती संदर्भात चर्चा उच्चकोटीला पोहोचल्या होत्या तेव्हा Devendra Fadnavis आणि Raj Thackeray यांच्या ज्या काही भेटीगाठी होत होत्या, त्यांच्या मैत्रीचे किस्से किंवा ज्याबद्दल जे काही चर्चा चालू होत्या, त्या अनुषंगानेही दोघांचं नाव मोठं चर्चित राहतं. आणि आता दोघंही एकमेकांच्या विरोधात गेलेत, त्यांचे जे काही शब्द आहेत, भूमिका आहेत, एकमेकांच्या विरोधात गेले आहेत. आता हा एक डाव आहे की एक वेगळंच राजकारण शिस्त आहे की या राजकारणातून नेमकं नवं राजकारण जन्माला येत आहे, या सगळ्या गोष्टी येणारा काळ स्पष्ट करेलच. पण Raj Thackeray यांनी त्यांच्या पोस्टमध्ये लिहिलेली जी काही गोष्ट आहे किंवा जे काही संदर्भ आहेत, म्हणजे त्यातून असं वाटतंय का की खरोखर Raj Thackeray ॲक्शन मोडमध्ये आलेत, ॲक्शन मोडमध्ये यायला त्यांनी सुरुवात केली आहे आणि Raj Thackeray यांचा अभ्यास, Raj Thackeray यांची जी काही भूमिका आहे ती Devendra Fadnavis यांना जड जाऊ शकते का? या संदर्भात तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.